6 मेगाहर्ट्ज़ पर विविध भारती का यह नागपुर केंद्र है. 11 वाजून 58 मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आतंकवादाच्या समूळ उच्चाटनाच्या संकल्पाचा पुनरुच्चार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गुजरात दौऱ्यावर असून त्यामध्ये गांधीनगर इथं त्यांच्या उपस्थितीत शहरी विकास 2025 या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. याशिवाय विविध विकास कामांचं उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते संपन्न झालं. पंतप्रधानांचं गांधीनगर इथे आगमन झाल्यावर त्यांचा एक भव्य रोड शो झाला. ऑपरेशन सिंदूर नंतर होत असलेल्या या रोड शोमध्ये नागरिकांनी तिरंगा ध्वज फडकवत पंतप्रधानांचं स्वागत केलं. केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रताप जाधव यांच्या उपस्थितीत पुदुचेरी इथं आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या उलटगणतीच्या 25 दिवस कार्यक्रमाचं आज उद्घाटन करण्यात आलं. 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मुख्य सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी विशाखापट्टणम इथं कार्यक्रमात सहभागी होणार आहे. तत्पूर्वी देशभरात विविध ठिकाणी योग दिनाच्या काउंटडाऊन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज मुंबईच्या दौऱ्यावर असून मुंबई विद्यापीठात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अभ्यास आणि संशोधन केंद्राचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या 142व्या जयंतीच्या पूर्वसंध्येला अमित शाह यांचं विशेष व्याख्यानही आज होणार आहे. याशिवाय छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार प्रदान कार्यक्रमातही आज शाह यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज पुण्यतिथी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंडित नेहरू यांना आदरांजली अर्पण केली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे जून जुलै 2025 मध्ये घेतल्या जाणाऱ्या इयत्ता 10वी आणि 12वीच्या पुरवणी परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालंय. इयत्ता 12वीची लेखी परीक्षा 24 जून ते 16 जुलै तर 10वीची परीक्षा 24 जून ते 8 जुलै या कालावधीत होणार आहे. राज्य मंडळाच्या संकेतस्थळावर परीक्षेचं वेळापत्रक उपलब्ध करून देण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमी प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.